हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पूजा स्मार्ट लाईफ चॅनलवरती. तर आज आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज जे आहे तर ते एक्स्ट्राचं जे देवपूजा असते, म्हणजे काही सण वगैरे असेल तर आपण उंबरठ्याला हळदीचं लेपन वगैरे करतो. तर हे असतं, म्हणजे सणावाराला मी करते. तर त्याच्यानंतर देव वगैरे घासायचे असतात, म्हणजे पितांबरीनं वगैरे. तसं आठवड्यातून एकदा जे आहे तर ते मी देव साफ करते. पण नेहमी नेहमी रोज जे आहे तर ते पाण्याने साफ करते आणि गुरुवारी आहे तर ते पंचामृताने देवांना आंघोळ घालते. त्याच्यानंतर रोज पाण्यानेच आंघोळ घालते आणि आठवड्यातनं एक दिवस रविवार आहे तर त्या दिवशी मी हे पूर्ण देव जे आहे तर ते व्यवस्थित पितांबरीने घासून काढते. असं म्हणतात की पितांबरीने देव घासू नये, पण ते जर तसे घासले नाही तर जेव्हा आपण पंचामृताने वगैरे आंघोळ घालतो तर ती आंघोळ म्हणजे घालताना काय होतं, ते तेलकट तेलकट असंच राहून जातं. तुम्ही त्याला किती धुवा पाण्याने आणि याने कितीही पुसा कपड्याने तरीसुद्धा ते तसंच राहून जातं. म्हणून मग आठवड्यातनं एक दिवस मी यांनी पितांबरीने देव घासून काढते. एकदम असे ब्रशने वगैरे नाही घासत, पण पितांबरीने असे व्यवस्थित घासून घेते. म्हणजे आपण नाही का एखाद्या दिवशी काही असेल, सणवार वगैरे असेल तर व्यवस्थित घासून पुसून आंघोळ करतो, तर तसं देवांनाही छान वाटतं. आणि मग मी पूर्ण त्या दिवशी जे आसन असतं तर ते सगळं आसन वगैरे सगळं चेंज करते. आणि 15 दिवसातनं एकदा जे आहे तर ते तांदूळ चेंज करते, अमावस्याला एकदा आणि एकदा पौर्णिमेला. पण मध्ये काही सण वगैरे असेल तर मग तेव्हा पण मग मी तांदूळ चेंज करून घेते. तर ते जे तांदूळ आहे तर ते वेगळे काढून घ्यायचे. ते एकतर चिमण्या कावळ्यांना खाऊ घालायचे किंवा खीर वगैरे बनवू शकतो आपण त्याचा, म्हणजे असे टाकून नाही द्यायचे ते. आणि जास्त खराब वगैरे झाले असतील पाणी वगैरे सांडून तर ते तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सोडू शकता. तर हे बघा, जास्त असे काही घासत नाही देव, असे थोडे थोडेच पितांबरीने घासते आणि त्याच्यानंतर जे विम जेल आहे त्याने घासते.
म्हणजे पितांबरीने घासलेले ते जे भांडे असतात तर त्याच्यावरती कसे डाग वगैरे उमटतात, तर त्याच्यानंतर आपण जर त्याच्यावरती साबणाने वगैरे घासलं तर ते छान निघतात. पण भांड्याच्या साबणाने मी नाही घासत, त्याच्यासाठी वेगळं असं विम जेल मी घेऊन आले. तर ते विम जेलनीच मी पहिले पितांबरीनं घासून झाल्याच्यानंतर विम जेलनी घासते आणि देवाची भांडी ही विम जेलनीच घासते. कारण म्हणजे आम्ही नॉनव्हेज वगैरे खातो तर ते साबण वगैरे ते यूज करतो, तर ते मी वेगळंच ठेवते. जे आम्ही नॉनव्हेज वगैरे खातो तर ते ताटं आणि भांडे जे आहे जे आम्ही यूज करतो तेही वेगळे ठेवते, साबण वगैरे तेही वेगळं ठेवते आणि देवाच्या याला वेगळं ठेवते. कारण रोज पण असा नैवेद्य वगैरे दाखवते तर नको वाटतं त्याच्यामध्ये नैवेद्य दाखवायला त्या ताटामध्ये पण. आणि त्या जे भांडे असतात त्याच्यामध्ये जेवण बनवलं तर त्याच्यामध्येच ते टाकायला नको वाटतं, म्हणून मग देवाला द्यायला नको वाटतं जेवण त्याच ताटामध्ये. आणि ज्या भांड्यामध्ये नॉनव्हेज बनवलं आहे तर तेही वेगळे ठेवून देते, एकत्र नाही करत ते, त्याला मी वेगळीच अशी केलेली आहे. कारण रोज मी स्वामींना नैवेद्य देते संध्याकाळी आणि सकाळी दोन्ही टायमाला. पण सकाळी जर ताजं फ्रेश बनवलेलं असेल तर देते, रात्रीचं असेल कधी असं होतं ना की रात्रीचं एक्स्ट्राचं जेवण आहे तर डब्यांना बनवायचं आणि आपण ते संपवायचं. शिळं खाऊ नये पण अन्न हे टाकूनही देऊ नये, त्याच्यामुळे मग मी काय टाकत नाही, मी खाते. जास्त शिळं नाही पण रात्रीचं सकाळी आणि सकाळचं संध्याकाळी इथपर्यंतच खाते. तर हे असं पूर्ण साफ करून घेते आणि त्याच्यानंतर विम जेलनी मी काय करते, पहिले पितांबरीने घासून ठेवते, म्हणजे त्याला थोडा वेळ असं हे होईल आणि त्याच्यानंतर परत विम जेलनी घासून घेते. म्हणजे विम जेलनी घासल्याच्या नंतर त्याला डाग वगैरे नाही पडत. मग पूर्ण ताटं वगैरे ते सगळे काढून घेते आणि त्यालाही घासून काढते. ज्याच्यामध्ये मी अन्नपूर्णा ठेवते ती वाटी छोटी, त्याच्यानंतर कळश ठेवते तो हे आहे डिश, तर ते तीसुद्धा परत जे आपलं कासव ठेवतो ती आणि कवड्या वगैरे ठेवते तर तीसुद्धा, तर ते पूर्ण डिश वगैरे घासून पूर्ण देवघरामध्ये जेवढं पण माझं पूर्ण देवघरामध्ये माझे जे तांबे पितळाचं सामान आहे तर ते पूर्ण घासून घेते आणि नंतरच मग देवपूजा करायला लागते. तर सगळ्यात अगोदर मी हळदीचं लेपन जे दरवाजाला केलेलं होतं तर ते बघा आता किती छान सुकलं आहे. आणि माझा जो उंबरठा आहे तर तो आता सध्या तरी याचा आहे कडप्प्याचा, जो टाईल्स असते ग्रीन कलरची तर त्याचा आहे, तर तो मला चेंज करायचा आहे. सागवानी किंवा चंदन असं बघायचं आहे. तर चंदनाचं मिळणं कठीण आहे, पण सागवानी जो आहे तर तो मी पप्पांना गावावरून सांगितलं आहे, तर पप्पा माप घेऊन गेले. आता ते एकतर मी गेले तर मी घेऊन येईल किंवा मग पप्पा आले तर मग पप्पा घेऊन येतील.
उंबरठा आणि ते व्यवस्थित मी त्याच्यामध्ये पंचधातूची जी तार असते तर तीसुद्धा मी त्यांना टाकायला सांगितले. आणि तसंही मला हा जो माझा जे चौकट आहे तीसुद्धा चेंज करायची आहे, कारण बाहेरच्या साईडला सेफ्टी डोअर आहे आणि माझं जे सेफ्टी डोअर आहे तर ते लोखंडाचं आहे आणि इकडे लाकडाचं नाही चालत, कारण समोरच्या साईडला जो पाऊस येतो तो पूर्ण हवा जर इकडचे म्हणजे पूर्व साईडला माझ्या घराचा दरवाजा आहे तर पूर्वेकडे पूर्ण दक्षिणेकडे जर हवा असेल तर पूर्ण पाणी घरामध्ये येतं आणि जो लाकडाचा दरवाजा असतो तर तो असा फुगतो, तो बंद वगैरे होत नाही. तर मग म्हटलं की असू दे तर लोखंडाचा म्हणून मग ठेवला आहे, पण त्याला व्हाईट सिल्वर असा कलर दिलेला आहे. आणि बघू या पुढे मागे, म्हणजे तिकडनं पाणीच येतं, चेंज करायचा प्रश्नच येत नाही. तर त्याच्यामुळे आणि लाकडाचा जो दरवाजा आहे, जो सेफ्टी डोअर आहे तर ते खराब होण्याची शक्यता, लवकर खराब होण्याची शक्यता असते. आणि म्हणून मग मी म्हटलं की लोखंडाचाच असू दे, पण ती जी चौकट आहे तर ती मी तुम्हाला कधीतरी व्हिडिओमध्ये दाखवेल. तर त्यांनी ते आतल्या साईडला सेफ्टी डोअर लावलेलं आहे, म्हणजे त्याचं जे हे आहे पट्ट्या तर त्या आतल्या साईडला मारलं आहे, त्याच्यामुळे मला ते काढून मी दुसरी चौकट बसवायची आहे. आणि खाली जो उंबरठा आहे तर तो मी गावावरून पप्पाला सांगितलं आहे की सागवनी उंबरठा मला घेऊन या. तर पप्पानी माप वगैरे घेऊन गेले आणि आता ते येताना एकतर ते घेऊन येतील किंवा मी गावी गेले तर मी घेऊन येतील. त्याच्यामध्ये पंचधातूची तार जी आहे तर तीही मी टाकायला सांगितली आहे. आणि लक्ष्मीचे पाऊल आणि स्वस्तिक असं चांदीचं तेही बनवायला दिलेलं आहे. मी हे गावीच करते, इकडे करत नाही, कारण इकडे मी अजून तरी कधी केलेलं नाही. इकडचे माझे सोनार वगैरे कोणी ओळखीचं नाही आहे. मला जे पण काही दागिने वगैरे करायचे असेल तर ते मी गावी गेल्यानंतरच करते. तर म्हणून तर ते दागिने वगैरे मी गावीच करते, इकडे काही करत नाही. आणि तर इथली रांगोळी काढून झाली आणि नंतर तुळशीकडे रांगोळी काढून घेतली. हवा खूप होती त्याच्यामुळे तिथे काही रांगोळी टिकणार नाही माहीत होतं, पण तरी पण म्हटलं आज एवढा मोठा सण आहे, एकादशी आहे, आषाढी एकादशी, तर म्हटलं असू दे तर काढते म्हणून, राहिली तर राहिली आणि गेली तर गेली. तर जे देव मी साफ करून आणलेले तर ते मी किचनवरतीच करते, पण जे साफ वगैरे करून इकडे घेऊन येते त्याच्यानंतर इथे व्यवस्थित त्यांना सुक्या कपड्याने पुसून घेते. आणि हा जो कपडा आहे तर हा माझा देव पुसायचाच आहे आणि प्रत्येक याला असे वेगवेगळे कपडे जे आहे तर ते मी ठेवलेले आहे.
देव पुसायचा वेगळा कपडा आहे आणि जे आसन असतं म्हणजे देवांच्या खाली अंथरायचे तर ते दोन वेगळे कपडे आहेत. आणि जे मंदिर साफ करायचं तो वेगळा आहे आणि मंदिराच्या खालती वगैरे जे साफ करतात तर तो वेगळा कपडा आहे. तर असे प्रत्येक कपडे जे आहे देवांची तर ती मी वेगवेगळी ठेवलेली आहे आणि पूर्ण देवाशी पुसून घेते. आणि त्या देवांना म्हणजे जे देव असतात तर त्यांना अष्टगंध, चंदन विरहित अष्टगंध लावते आणि जे देवी स्वरूपात आहे तर त्यांना हळदी आणि कुंकू लावते. तर त्याच्यानंतर ही ज्या डिश होत्या तर याच्यामधले मी तांदूळ काढलेले, तर ह्या 5 डिश आहे. एकामध्ये कलश, एकामध्ये कवड्या, एकामध्ये कासव, एकामध्ये दिवा आणि एकामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती. तर अशा 5 ज्या डिश आहे माझ्याकडे तर त्याच्यामध्ये मी असे हे ठेवते, तांदूळ ठेवून आणि नंतरच ह्या वस्तू ठेवते. कारण जो माझ्याकडे कासव आहे तर तो आकड्यांचा कासव आहे, म्हणजे त्याच्या खालच्या साईडला आकडे असतात तर तो तांदूळामध्ये ठेवायचा असतो. आणि जो ज्याच्या पाठीवर म्हणजे खाली पोटावरती आकडे नसतात तर तो पाण्यामध्ये ठेवायचा असतो. तर माझ्याकडे आकड्यावाला आहे तर मी त्याला तांदूळामध्ये ठेवते आणि पाण्यामधला नाही आहे माझ्याकडे. आणि दिवा पहिला तर दिवा वगैरे लावून घेते, म्हणजे पहिला अग्नीला साक्षी मानून पूजा करतात त्याच्यामुळे. आणि मी पहिलाच दिवा लावते, पण आज विसरले आणि म्हटलं अजूनही देवांचं काय गंध वगैरे लावून नाही झालं तर पहिला दिवा लावून घेते. तर पहिला दिवा वगैरे लावून घेतला आणि त्याच्यानंतर त्या डिशमध्ये तांदूळ टाकून त्याच्यावरती ज्या देवाची स्थापना होती तर त्यांना स्थापन केलं आणि 2 दिवे लावले, एक तुळशीजवळ आणि एक देव्हाऱ्याजवळ म्हणजे घरामध्ये मंदिरामध्ये. तर असे दिवे लावून घेतले आणि त्याच्यानंतर जे देव आहे तर त्यांना गंध, हळदी, कुंकू, अक्षदा वाहून घेतल्या. आणि हे जे तांदूळ जे आपण घेतो तर त्याच्यामध्ये सुद्धा अक्षदा ज्या आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा हळद, कुंकू आणि अक्षदा टाकते. ते अगोदरच तांदूळ असतात पण तरीसुद्धा बिना अक्षदाची पूजा पूर्ण होत नाही असं म्हणतात, म्हणून मग हळद, कुंकू आणि अक्षदा असं मी टाकते. तर हे बघा, हे पूर्ण असं हळदी, कुंकू आणि अक्षदा त्याच्यामध्ये टाकून घेते आणि त्याच्यानंतरच त्याच्यावरती देव स्थापित करते. आणि हा जो कलश आहे तर त्याला स्वस्तिक काढायचं आणि स्वस्तिकच्या दोन्ही साईडला अशा उभ्या रेषा काढून घ्यायच्या, म्हणजे आणि आजूबाजूनी सुद्धा त्याला 5 उभ्या रेषा अशा मारून घ्यायच्या. तर त्या जे कलश स्थापना आहे तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगेल की ते का मारतात. हे उभ्या रेषा अशा का बरं मारतात, मग त्याला गंध पण म्हणतात, तर ते का मारतात तर ते मी तुम्हाला सांगेल. तर हे जे आहे तर माझ्याकडे हे ओलं कुंकू आहे आणि एक जे आहे तर ओला अष्टगंध म्हणजे चंदन विरहित आहे, तो मी स्वामींच्या मठातून घेऊन आले. मला तिकडे भेटला तो, पूर्ण मार्केटमध्ये बघितलं तर मार्केटमध्ये नव्हता, तर मला तिथे भेटला आणि मग मी तो घेऊन आलेली. तर आता तो संपत आलेला आहे. आणि या डिशमध्ये जे आहे तर ते थोडंसं कुंकू भिजवलं आणि याने असं स्वस्तिक जे आहे तर ते काढून घेतलं. स्वस्तिकच्या मध्ये सुद्धा अशा 4 डॉट द्यायचे असतात आणि हे जे मी बोलले ते दोन्ही साईडला 2 अशा रेषा ओढून घ्यायच्या असतात आणि पूर्ण बाजूनी जे आहे तर ते 5 रेषा ओढायच्या असतात. त्याच्यानंतर शंखालासुद्धा मी हळद आणि कुंकू लावून घेतलं आणि देवघरामध्ये सगळ्यात पहिले कलशाची स्थापना केली. त्याच्यानंतर ज्या कवड्या आहे तर त्यासुद्धा मी अशा म्हणजे त्यांनासुद्धा आंघोळ वगैरे घालून त्यांनाही रोज आंघोळ घालते आणि कासवालासुद्धा तर असा गंध वगैरे लावून घेतला. देवांना गंध आणि देवी स्वरूपात जे आहे तर त्यांना हळदी कुंकू असं लावून घेतलं. छान अशी देवपूजा झाली. आणि सणावाराला जेव्हा आपण देवपूजा करतो तर तेव्हा खूप छान वाटतं, कारण ही जी देवपूजा आहे याच्यामध्ये खूप उल्हास, काय म्हणतात ना, खूप उल्हास येतो मला तर. आणि म्हणजे प्रत्येक हे एकदम चांगल्या यानेच व्हायला पाहिजे असं काही नाही आहे, जसं आपल्याला जमल तसं केलं तरीही चालतं, पण मनापासून केलं पाहिजेत की सगळ्या काही वस्तू हव्याच तर असं काही नसतं, काही असेल नसेल तरीसुद्धा चालेल. तर देवाची जी मांडणी आहे त्याचाही व्हिडिओ मी तुमच्यासोबत कधी शेअर करेल. आता जे पहिले कलश जो आहे तर तो मी ठेवून घेतला आहे, तो कुलदेवीचा आहे. त्याच्यानंतर कवड्या आणि जे डिशमध्ये तांदूळ भरून ठेवलेले होते तर ती डिश म्हणजे अन्नपूर्णा मातेची. आणि त्याच्यानंतर नंतर कासवाची जी डिश आहे तर तीही ठेवून घेतली आणि त्याच्यानंतर पूर्ण देवांची लाई एकदम पायरीनुसार स्थापना करून घेतली. आणि त्याच्यानंतर जो मी दिवा लावलेला होता तोही वरती ठेवून घेतला, म्हणजे तिथे वरती जागा आहे माझ्या देवघराच्या तिथे, तर तोही वरती ठेवून घेतला. कमळगठ्ठ्याची जी माळ आहे तर ती श्रीयंत्राला घालून घेतली आणि जे छोट्या माळी आहे तर त्या देवांना घालून घेतल्या. मी त्या त्यांच्याच मापाच्या बनवल्या, त्या घरी बनवल्या आणि त्यांच्याच मापाच्या बनवल्या आहे. तर हे बघा अशा त्या माळी वगैरे घालून घेतल्या. आणि त्याच्यानंतर जी वारानुसार मी रांगोळी काढते तर तशी रांगोळी मी काढून घेतली. आणि रुद्राणी बाहेर फुलं होती तर ती फुलं काढून आणली झाडाची. आणि जे स्वामींचे वरती फोटो होता, तर तिथे त्याचं केव्हाचं चाललेलं की मम्मा ते मी स्वामींना आज मी गंध लावणार. तसा तो घरी असेल तर तोच लावतो आणि स्कूलमध्ये असेल तरच मला लावायला मिळतो, नाही तर तो घरी असेल तर सगळ्यात अगोदर मी आंघोळीला गेले तेव्हाच इथे तो तयारी करून ठेवतो देवपूजेची. आणि स्वामींचा फोटो पुसून वगैरे आणि गंधसुद्धा लावून ठेवतो. त्याच्यानंतर बाहेर फुलं वगैरे होती, तर जी फुलं होती त्याच्यामध्ये गुलाबाची 2 फुलं होती. तर म्हटलं मंदिरामध्ये जायचंच झालं, पाऊस नसेल तर मग मी एक फूल घेऊन जाईल आणि एक फूल जो आहे तर तो स्वामींना ठेवते. तर एक फूल फोटोमध्ये स्वामींना ठेवलं आणि खाली जी माझ्याकडे फुलं होती तर ती देवघरामध्ये पुरली नाही, पण बाहेर झाडाची जी फुलं होती तर ती मी देवघरामध्ये ठेवली आणि काही माझ्याकडे होती ती. तर अशी ही देवपूजा झालेली आहे. आणि देवपूजा झाल्याच्या नंतर बघा किती छान वाटतंय ते, खूप प्रसन्न वाटतं. घरामध्ये सुद्धा अगरबत्तीचा आणि धुपाचा वास दरवळतो. जो कापूर आहे तर तो मी कधी इकडे लावते, देवघराच्या तिथे पण लावते आणि हॉलमध्ये जे मशीन आहे त्याच्यावरती लावते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जी तुळशीची माझी पूजा आहे तर तीसुद्धा झालेली आहे आणि तुळशी वृंदावन नाही आहे माझ्याकडे, म्हणून मग मी कुंडीमध्ये लावली आहे. तर हे बघा रांगोळी काढली आणि ती सगळी पुसून गेली. दिवा लावलेला तर तोही विझून गेला. तर हे बघा असं दिसतं जेव्हा जे लेपन आहे दरवाजाचं ते सुकल्याच्या नंतर. आणि हे बघा देवघराची ते एवढं छान वाटतं. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.